निशाण आम्ही मंदिराच्या कळसांवर पाहिलं, लांबच्या जत्रेला जाताना गाडीच्या बोनेटवरती झळकताना फडकताना पाहिलं. पण हे निशाण नावाचं वादळ bailgada शर्यत क्षेत्राच्या माध्यमातून साता समुद्रापार जाऊन पोहोचलं. एवढं पोहोचलं की त्यानं प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवण्याचं काम केलं. आला आला मैदानात भैरवनाथ प्रसन्न वाहगावकरांचा ब्लॅक टायगर मैदानात आला. एवढं जरी म्हणलं ना तरी डोळ्यासमोर ज्या बैलाचं नाव, चित्र आणि मूर्ती तरळू लागते. डौलदार शिंग, भक्कम शरीराचा बांधा, मोठंच्या मोठं वशिंड, असं तुळतुळीत केस असणारं आणि चमकणारं, पूर्णतः काळा असणारं त्याचं शरीर. आठवलं असेल ना तुम्हाला सुद्धा त्याचं चित्र? अहो त्योच वाहगावकरांचा ब्लॅक टायगर, महाराष्ट्र हिंद केसरी निशाण. त्या निशाणवरतीच आज बोलायचं आहे. जो मला भावला, समजला, उमगला तो निशाण या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे मंडळी, आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मला का भावला निशाण, त्याची स्टोरी नेमकी काय, त्याचा इतिहास काय, कोण आहे तो निशाण? सातारा जिल्ह्याच्या कुशीत वसलेलं वाहगाव हे छोटंसं गाव आहे, ज्या गावात पूर्वी आवताची बैलं असायची, पळणारीसुद्धा बैलं असायचीच की, परंतु त्या पवार कुटुंबानं सलगरवरून आदतच वासरू 19,600 रुपयांची ती खरेदी आणली. आता नवीन वासरू गावात गल्लीत किंवा आळीत म्हणल्यानंतर पोरं जमत्यातच की, आणि त्याप्रमाणे पोरं जमली, पोरांनी त्याला प्रेम दिलं, वासरू मोठं व्हायला लागलं, थोडं थोडं असं पळतंय अशी चिन्ह त्याच्यामध्ये दिसायला लागली. आणि मग हे सगळं घडत असताना त्याला फेरं टाकायला सुरुवात केली. आणि असंच एकदा डांबरीवरनं ते वासरू घेऊन ही पोरं चालली होती. वानरांनी माकडांनी त्याला बुजवलं आणि वासरू मोडलं ना पुढच्या फऱ्यात. एवढ्या शेवटच्या टोकाला जाऊन मोडलं की आता ते उभंच राहू शकत नाही, कारण ते उभं राहतच नव्हतं, काय खातच नव्हतं, इथपर्यंत त्यांना अंग टाकून दिलं. परंतु असं म्हणतात की प्रत्येक घराला घडवण्यामध्ये एका स्त्रीचा मोलाचा सिंहाचा वाटा असतो. तसं ज्या स्त्रीनं त्याला घडवलं, पोसलं, सांभाळलं, मायेनं वाढवलं, स्वतःच्या लेकरा इतकंच त्याला प्रेम दिलं, ती स्त्री जरी आज त्याचं श्रेय पाहिलं नसली तरी ती वरून पाहत असेल. ती स्त्री आहे चंद्रभागा पंढरीनाथ पवार, ज्या स्त्रीमुळं केवळ आज bailgada शर्यत क्षेत्रामध्ये आपल्याला वाहगावकरांचं निशाण नावाचं वादळ आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं श्रेय त्या माऊलीला जातं. त्या माऊलीनं त्याला गोळ्या, औषधं, चारा ह्या सगळ्या गोष्टी देऊन बरं केलं, कारण तिच्याशिवाय तो कुणाच्या हातनं गोळ्या औषधं खायचाच नाही.
आणि याच्यामध्ये सगळ्यात एक सिंहाचा वाटा लावला किल्ले मच्छिंद्रगडचे परिहार साहेब. आयुर्वेदिक औषधातून त्याला बरा केला गेला. वासरू आता चालायला लागलं. पण नियतीसुद्धा बघा ना, अशा काही माणसांचा, अशा काही गोष्टींचा कधीकधी एवढा खेळ करत असते, तिला काय घडवून आणायचं असतं माहीत नाही, परंतु एखाद्याच्या आयुष्यात एवढा संघर्ष पेरते की बास. दुर्दैवानं एवढं खेळ केला की हे वासरू पुन्हा 10-11 महिन्यांचं झालं, पळायला लागलं, फेरं टाकायला सुरुवात झाली आणि ते पुन्हा एकदा मागच्या खुब्यात निखळलं. आता मात्र आशाच संपली पोरांची, आता हे उभंच राहू शकत नाही. पण त्या माऊलीनं पुन्हा एकदा आधार दिला. ती म्हणली, एवढ्या क्रिटिकल कंडिशनमध्ये असणारं ते वासरू उभं राहिलं आणि मग ही तर थोडंफार आहे. पुन्हा औषधं, पुन्हा दवाखाना, पुन्हा उपचार सुरू झाले आणि पुन्हा एक 6-7 महिन्यानंतर त्या माऊलीच्या अथक प्रयत्नानंतर, त्या पोरांच्या कष्टातून, डॉक्टरांच्या उपचारातून हे वासरू पुन्हा एकदा उभं राहिलं आणि मग पुन्हा एकदा फेरं टाकायला सुरुवात केली. तसा निशांचा बराचसा काळ बंदीमध्ये लोटला गेला आहे. बरीचशी अशी बैलं आहेत की जी पळाली, परंतु बंदीतला काळ म्हणजे त्यांचं आयुष्य. आणि ही बैलं जर खऱ्या अर्थानं आज त्यांच्या ऐन उमेदीत असते ना, तर एकसे एक बडकर बैलं आपल्याला पाहायला मिळाली असती. आणि त्यातलाच एक हिरा म्हणजे निशान आहे. कारण निशान आजही तेवढ्याच ताकदीनं, तितक्याच उमेदीनं, तितक्याच ईर्षेनं पळतोय. अजूनही चांगल्या चांगल्या बैलांना कधी कधी तो घाम फोडतो. परंतु विशेष एवढंच आहे की दोन्हीही पाय मोडणारा बैल आज तेवढ्या ताकदीनं खरंच पळू शकतो का? विश्वास बसत नाही, परंतु आज तो पळतोय आणि सलग 10 ते 11 वर्षांचा बैल आज पळतोय. जुनी बैलं पळण्यामागचं कारण एवढंच आहे की त्यांनी रानामाळातलं खाल्लंय, त्यांनी असं हायब्रिड खाल्लं नाही, त्यांनी निसर्गातलंच खाल्लंय, जे निसर्गातून म्हणजे डायरेक्ट उगवलं जातं, ज्याच्यावरती कुठली औषध प्रक्रिया केली जात नाही, हे त्यांनी खाल्लंय, हे त्यांच्या हाडामासात भिनलंय आणि म्हणून ही बैलं अजूनही टिकून पळतात. इथून पुढची बैलं एवढ्या काळ टिकून पळतील याची आपण शाश्वती अजिबात देऊ शकत नाही, परंतु ही बैलं पळतात त्याच्यामागचं कारण एवढंच आहे की त्यांनी निसर्गाने जे दिलं ते खाल्लं. आणि ह्या निशांनं एवढं प्रेम दिलं की लेकरांना प्रेमानं जवळ केलं, त्या मायेला एका लेकराचं प्रेम दिलं. त्याने एवढं सांगितलं की जर तुम्ही हाणलं मारलं तर मी जिंकणार नाही, पण प्रेमानं जग जिंकता येतं, हा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये निशाणनं भरला. महेश ड्रायव्हर असतील, बाळू ड्रायव्हर असतील, दादा ड्रायव्हर असतील, सध्या बकासूरच्या गाडीवरती जे बसतात ते बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड, ह्या सगळ्या ड्रायव्हरांनी त्याला जवळून अनुभवला आहे, पाहिला आहे. निशान न्हावीचा वजीर, मोठा सोन्या, बलमा ह्या सगळ्या बैलांबरोबर पळाला. बिनजोडला सुद्धा तो बऱ्याच काळ पळाला आहे आणि सध्या आता तो तीन फेऱ्याला म्हणजे छकडी शर्यतीत तर बरीच म्हणजे जशा बंदी हटली आणि शर्यती सुरू झाल्यात तिथपासून आजपर्यंत पळतोय. तो टिकून पळतोय. त्याला त्या माऊलीचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे, गावकऱ्यांचं प्रेम आहे. आणि असंच हे निशान फडकत राहो, झळकत राहो, तुमच्या माझ्या मनावरती अधिराज्य करत राहो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मग तुम्हाला समजलं असेल आता व्हिडिओच्या माध्यमातून निशान नक्की मला का भावला. अहो, इथं माणसाचा एक सांधा कुठंतरी निसटला ना तर तो उभा राहू शकत नाही, परंतु दोन पायांनी मोडलेला बैल उभं राहायचं सोडा, तो उभा तर राहिलाच, परंतु आज नुसता पळत नाही तर शर्यतीत पळतोय. या वाघाला सलाम आहे माझ्या चॅनलकडून. वाघा, तू वाघच आहेस, तू फक्त वाघ नाही, तू एक असा हिरा आहेस ज्या हिऱ्याचा इतिहास हा बैलगाडा शर्यत क्षेत्राचा इतिहास कधीच विसरू शकत नाही. कारण ज्या ज्यावेळी बैलगाडा शर्यत क्षेत्राचा इतिहास लिहिला जाईल ना, त्यावेळी साताऱ्यातल्या वाहगावकरांच्या निशांचं नाव अग्रस्थानी येईल, यात तीळ मात्र शंका नाही. भेटूया तशाच एका नव्या व्हिडिओमध्ये एक नवा कंटेंट, एक नवा नंदी, ग्रामीण जीवनाचा एक नवा प्रश्न घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, कमेंट, लाईक, शेअर. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करत राहा. जय महाराष्ट्र.